नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आपलं थंबनेल तुम्ही बघितलंच असेल की व्यापारी श्रीमंत होत आहेत आणि शेळीपालक तिथल्या तिथंच राहतोय. मग का असं होतंय, त्याचं कारण काय असू शकतात, आपण चुकतोय कुठं, त्याविषयीच या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडलाच तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा, लाईकसुद्धा करा. तर बघा मित्रांनो, व्यापारी श्रीमंत होतो त्यात त्यांचं प्रत्येकजण शेळीपालनातून किंवा कोणत्याही व्यवसायातून श्रीमंत होण्यासाठी किंवा दोन पैशासाठी काम करत असतो. तसं आपलंही, आपण पण दोन पैशासाठी शेळीपालन करतोय आणि व्यापारीसुद्धा दोन पैशासाठी आपल्याकडून खरेदी करतायत. तर समोर ते पण घरी नाही ठेवत, ते समोर विकतायत. त्यामुळं प्रत्येकजण एकमेकांच्या वर डिपेंड, एकमेकांवर प्रत्येकजण डिपेंड असतो, बरोबर. तर त्यामुळं काय होतं की आपल्याला विक्री व्यवस्थापन जमत नाही आहे. विक्री व्यवस्थापन कधी जमलं आपल्याला, तसं आपल्याला खूप काही शेळीपालनात असतं, त्या गोष्टी आपण करत नसतो, दुर्लक्षित करतो. आणि आपण एक काय माहिती आहे का, प्रत्येक जुन्या पद्धतीनं शेळीपालन करत असतो. जुनी पद्धत म्हणजे पारंपरिक पद्धतीनं, त्याला आधुनिकतेची जोड कधी दिली आपण शेळीपालनाला तर नक्कीच आपण श्रीमंत होऊ शकतो किंवा शेळीपालनातून पैसा कमवू शकतो, आहे की नाही. पण मग आपण करतोय काय, आपण पारंपरिक पद्धतीनं शेळीपालन करतोय. मग आपले पिल्लं चांगले क्वालिटीचे कधी कधी नसतात किंवा आपण तोच तोच व्यापारी असतो रेग्युलरचा, आपण व्यापारी बदलत नसतो, काय भरोश्याचा व्यापारी असतो किंवा गावातला असतो, त्यालाच आपण माल देत असतो. त्यामुळं आपल्याला वाटतं की तो नाराज होता कामा नये, त्यामुळं मग आपण स्वस्तात पण तो मागतो आणि आपण देऊन टाकतो. तिथं पण आपलं एक नुकसान होत असतं. कारण व्यापारी समोर आपल्याकडून जरी समजा एक 10,000चा बोकड घेतला आपल्याकडून, कसा का होईना चांगला जरी असला तो 15,000चा बोकड जरी असला तरी तो 10,000त घेतला तर समोर 3-4 2-3 हजार का होईना त्याच्यावर तो नफा काढतच असतो, बरोबर. तो काही समोर स्वस्तात विकत नाही किंवा त्याचे काही बांधलेले बेपारी असले तरी तो ज्या रेटने द्यायचं त्याच रेटने देत असतो. पण आपल्याकडून स्वस्तात माल कसा खरेदी करता येईल हा प्रत्येकाचा हेतू असतो. त्यामुळे तिथं त्यांची पण चूक नसते, व्यापाऱ्यांची पण चूक नसते आणि आपली पण चूक नसते. पण आपल्याला आपली क्वालिटी, आपल्या पिल्लांची क्वालिटी कधी जबरदस्त असेल तर आपण आपले बोकड आपल्या पद्धतीने विकले गेले पाहिजे. आपल्याला लोकांनी किंवा व्यापाऱ्यांनी आपण जर समजा आपला बोकड 20 किलो आहे किंवा 30 किलो आहे, त्या हिशोबानं जर आपण जर त्याचा भाव ठरवला आणि त्याच रेटला जर विकला तर नक्कीच आपण शेळीपालनात पुढे जाऊ शकतो. पण आपण तसं न करता आपण तेच तेच पारंपरिक आता बघा, आधुनिक पद्धतीने म्हणजे कसं की म्हणजे अति जास्त खर्च किंवा बाहेरच्या जाती आणून सांभाळायच्या तसं पण नसतं काही. आपण गावरान जरी सांभाळल्या, गावरान शेळ्या जरी आपण एक आधुनिक पद्धतीने म्हणजे त्यांचं व्यवस्थित संगोपन, व्यवस्थित म्हणजे त्यांचा खुराक, त्यांचे वजन वाढ कशी होईल, पिल्लं अंगात कशी बनतील याकडे आपण जर लक्ष केलं आणि वजन चांगलं कधी असेल, 30-40 किलोचे बोकड कधी आपण बनवले, 30 किलोचा बोकड आपण 15,000पर्यंत सहज विकू शकतो. कारण व्यापाऱ्याच्या म्हणण्यानुसार आपण जर विक्री केली तर मग आपल्याला अजिबात परवडणार नाही आहे शेळीपालन. तर मग आपल्या मनात हे बघा, शेळ्या किंवा पिल्लं बोकड हे असं एकमेव वस्तू आहे की ती तुम्ही कधीही अर्ध्या रात्रीसुद्धा विकू शकता. त्याला काही तुम्ही उद्या आज भाजीपाला नाही, आज डाऊन झाला उद्या वाढेल, किंवा आज 8,000त मागला उद्या 7,000त कोणी मागेल, अजिबात नसतं. याला कधी पण मागणी आहे, शेळ्यांना किंवा बोकडांना कधी पण मागणी आहे, वर्षानुवर्षे कधी पण मागणी, तुम्ही कधी पण विकू शकता आणि आपल्याच रेटने विकू शकता. आपण आपल्या किमतीवर जर ठाम राहिलं, आपल्या बोकडाची क्वालिटी तशी पाहिजे. आपला जर बोकड 30 किलो असेल आणि आपल्याला जर त्याची 15,000 रुपये किंमत घ्यायची असेल तर आपण तो 15,000तच विकू शकतो. त्याच्या खाली एक 10 रुपयेसुद्धा विकू शकत नाही, आपण कमी घेऊ शकत नाही. तसं आपल्याला जमायला हवं, नाहीतर मग काय होतं व्यापारीला काय, प्रत्येकजण आपण कुठं पण गेलो तर आपल्याला स्वस्तात कसं भेटेल तेच आपण बघत असतो. आपण काय व्यापारी काय सगळेच स्वस्तात माल कुठं भेटतो तेच आपण बघत असतो. त्यामुळे प्रत्येकाचंच वेगवेगळं राहतं. त्यामुळं व्यापारी श्रीमंत होतोय किंवा शेळीपालक गरीब होतोय. तर अशा एका जणाची कमेंट होतीच की 92 सालापासून गेले शेळीपालन करताय, व्यापारी श्रीमंत झाले पण ते श्रीमंत झाले नाही. ते का श्रीमंत झाले नाही याच्यावर आपण थोडं हे केलं पाहिजे, विचार केला पाहिजे. आपण शेळीपालनातून पैसा कसा कमवता येईल आणि आपण पुढे कसं जाता येईल. आता गावरान शेळीपालन आपल्याला जसं ज्या ज्या जाती कोणत्या पण त्याच्या स्वखर्च मर्जीनं आपण कोणत्या जातीवर काम करू शकतो. गावरान, बीटल, सोजत, काठेवाडी कोणत्या पण शेवटी कटिंग मार्केटलाच जातात बोकड. ब्रीडिंगला सगळेच आपले बोकड जातील असं काही नसतं, कटिंग मार्केटलाच माल जात असतो. मटणच होणार आहे कोणत्याही बोकडाचं, त्यामुळं टेन्शन अजिबात नाही घ्यायचं. मटणाची जशी मागणी वाढेल तसंच आपल्या शेळ्यांची सुद्धा मागणी वाढतच जाणार आहे. त्यामुळं शेळीपालनातून श्रीमंत कसं होईल, आपले बोकड कशी विक्री करता येईल हे बघणं खूप हे असतं. आपले पारंपरिक व्यापारी सोडूनच द्यायचे, बाहेरचे व्यापारी बोलवायचे, कॅश पैसा घ्यायचा. 200 150 रुपये कमी बाहेरचा व्यापारी येतो, कॅश पैसा देऊन जातो, आपल्याला जी लागेल ती किंमत. तो पडून मागत नसतो, इथे एवढ्या लांबून येतो तर पडून मागत नाही तो. आपल्या गावातले व्यापारी जवळचे असे रिलेशनमधले व्यापारी असेल तर थोडंफार पडून मागतातच. त्यामुळं हा प्रॉब्लेम होतोय की आपण स्वस्तात माल देतोय, मग परत आपण याला त्याला नावं ठेवण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा प्रकारे आपण करू शकतो नियोजन आपल्या पिल्लांचं, शेळ्यांचं आधुनिक पद्धतीने सुद्धा करू शकतो, योग्य विक्री करू शकतो, योग्य नियोजन, वजन वाढ, सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर नक्कीच आपण शेळीपालनात यशस्वी होऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि इतरांना पण शेअर करा. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.